Ambernath मध्ये डंपरने दुचाकीस्वाराला उडवल्याची घटना घडली आहे. यात केवळ दैव बलवत्तर म्हणून दुचाकीस्वार वाचला असून ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. Ambernath पूर्वेतील लोकनगरी बायपास रस्त्यावर आज सकाळी 10:30च्या सुमारास ही घटना घडली. या ठिकाणी एकामागोमाग एक दोन डंपर डावीकडे वळत असताना एक दुचाकीस्वार अचानक मागच्या डंपरच्या चाकाखाली आला. यात त्याच्या दुचाकीवरून डंपरची दोनही चाकं गेल्यानं दुचाकीचा अक्षरशः चक्काचूर झालाय. मात्र सुदैवानं दुचाकीस्वार यातून सुखरूप बचावलाय. ही सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेनंतर डंपर मालकानं दुचाकीस्वाराला नुकसान भरपाई दिल्यामुळे पोलीस ठाण्यात कोणतीही तक्रार करण्यात आलेली नाही.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.